नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवकाली पंचवीस क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर चार हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती अमरावती आवकाली एकोणसत्तर क्विंटल, किमान दर तीन हजार रुपये, कमाल दर सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सातशे पन्नास रुपये जात आहे. हायब्रिड अद्रक. पुढील बाजार समिती अकलूज आवकाली सात क्विंटल, किमान दर चार हजार पाचशे रुपये, कमाल दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार रुपये जात आहे. लोकल अद्रक. पुढील बाजार समिती बारामती जळोची आवकाली बावीस क्विंटल, किमान दर दोन हजार रुपये, कमाल दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार रुपये जात आहे. लोकल अद्रक. पुढील बाजार समिती पूर आवकाली चारशे ऐंशी क्विंटल, कमाल दर नऊ हजार रुपये जात आहे. लोकल अद्रक.